नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काजवडचं मित्रांनो आज पाच लाखाचं मैदान होतं, ते मैदानसुद्धा मित्रांनो कालचा जो दिवस होता तो मित्रांनो मैदान कॅन्सलच झालं, परंतु आज पाच लाखाचं बक्षीस नाही, एकावन्न हजारचं बक्षीस ठेवलं आहे, परंतु मैदान मित्रांनो होणार आहे आज. त्याच्यानंतर दुसरी अपडेट तुम्हाला देतो की छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा भव्य दिव्य छत्रपती संभाजीनगर केसरी म- मैदान आहे, तर ते सुद्धा मित्रांनो मैदान एस टी सी लाईव्हवरती चालू आहे, जाऊन बघू शकता. तर त्याचे जे लाईव्ह चार्ट आहे त्याच्यामध्ये खूप कमेंट येतात, मथुर आहे का, बकासुर आहे का, आणि काय काय फेक I डीवालेसुद्धा मित्रांनो काहीही गट सांगतात, परंतु एक टॉप अपडेट, महत्त्वपूर्ण अपडेट अपडेट देतो. आज बकासूर आणि मथुर या दोन्ही नंदींचं कोणत्याच मैदानात नियोजन नाही, त्याच्यामुळे हे नंदी आज आपल्याला पळताना दिसणार नाहीत. तर पुढचं नियोजन कसे असेल ते मथुर अपडेट या चॅनलवर देखील अपडेट येईलच मथुरची, आणि बकासूरची देखील अपडेट भेटली तर नक्की सांगेल की नक्की कोणत्या मैदानात आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.